ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्रातल्या अनेक हाय प्रोफाईल लढतींसाठी आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उदयनराजे भोसले यांनी आज आपली उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. एका बैलगाडीवरनं जात उदयनराजेंनी प्रचंड मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार यांनी आपापले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा अतिशय टोकाचा अशा प्रकारचा हाय प्रोफाईल संघर्ष असणारा मतदारसंघ म्हणजे बारामती मतदारसंघ. एक प्रकारे पवार विरुद्ध पवार असा प्रचंड मोठा सामना या ठिकाणी होताना बघायला मिळणार आहे. त्यामुळे या मतदारसंघावर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. तर उदयनराजेंच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसने शशिकांत शिंदे यांना रिंगणात उतरवलं आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दुसऱ्यांदा निवडणुकीचा अर्ज दाखल केला आहे. आपण दुसऱ्यांदा खासदार होणार, या मतदारसंघामध्ये आपल्यासाठी अनुकूल वातावरण आहे असं डॉक्टर अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. तर या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने शिवसेनेतनं आयात केलं आहे आणि त्यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे शिवाजीराव आढळराव पाटील आणि खासदार अमोल कोल्हे यांचा हाय प्रोफाईल लढत शिरूर मतदारसंघामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे प्रणोती शिंदे यांनी सोलापूरमधनं आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
सचिन भोसले यांच्या भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून चैत्र नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा झाला. स्वामी श्री धर्मदासजी महाराज यांच्या पौरोहित्याखाली या ठिकाणी नवदुर्गा महालक्ष्मी यज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी या ठिकाणी आरती आणि विसर्जन मिरवणूक अतिशय उत्साहामध्ये संपन्न झाली. नऊ एप्रिल ते सतरा एप्रिल या कालावधीमध्ये या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. अनेक मान्यवरांनी या कालावधीमध्ये या उत्सवाला भेट दिली. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आल्याने या परिसरामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाल्याचं चित्र बघायला मिळालं. श्री सचिन भोसले आणि भव्य प्रतिष्ठान या संस्थेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी नऊ दिवस हा उत्सव अक्षरशः जगला आणि हा उत्सव यशस्वी केला. नटे प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीने ठाणे शहरातील शिवाजीनगर परिसरामध्ये नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या संस्थेच्या माध्यमातून अतिशय उत्साहाने कार्यकर्त्यांनी या उत्सवात सहभाग घेतला. विविध प्रकारचे धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम या निमित्ताने आयोजित करण्यात आले. या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या यज्ञामध्ये आहुती देण्यासाठी असंख्य भाविक या ठिकाणी उपस्थित होते. दररोज हजारो भाविक देवीच्या दर्शनार्थ उपस्थित राहत होते. काल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष श्री संदीप लेले यांनी या उत्सवात भेट दिली आणि देवीची मनोभावे आराधना केली. श्री संदीप नटे यांच्या हस्ते यावेळी श्री संदीप लेले यांचा सन्मान करण्यात आला.
लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा भवानीचा. लख पडला प्रकाश दिवटा मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, क- सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
खासदार श्री राजन विचारे यांच्या पुढाकाराने ठाणे शहरातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात आलं होतं. रामनवमीनिमित्त या ठिकाणी मराठी संस्कृतीच्या आणि परंपरेचं दर्शन घडवणाऱ्या नृत्याविष्कारमय सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. श्री किरण बेहले यांनी यावेळेस रंगात रंगला महाराष्ट्र अमुचा हा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ठाणेकर नागरिक उपस्थित होते.
सूर्या संग ईर्षा करतोय अंधार गा अंधार, उजेड त्याला गिळतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला, या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
काय रे, कुठे एन्काउंटर करता काय माझा?
साहेब,
काय साहेब?
तुम्ही तुमच्या गुरूंचे पाय धुतले, तुमची गुरुपौर्णिमा झाली. आमच्या गुरुपौर्णिमेचं काय? तुमचे पाय नाही धुतले तर पाप बीप लागेल ना आम्हाला.
तुझ्यामुळं माय बापा उघडल डोळा, विरुनिया गेल भाव मनातल भोळा. रूप तुझा डोळा मंदी साठल साठल, पुन्हा पुन्हा भेटीसाठी मन आतुराला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता चल, गुरु विना
गेल्या काही दिवसांपासून ज्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बार्गेनिंग सुरू होतं, ती जागा अखेर भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात पडली आहे आणि या ठिकाणावरनं श्री नारायण राणे यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. या ठिकाणी नारायण राणे यांना उमेदवारी मिळणार की किरण सामंत, जे उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांचे बंधू आहेत, ज्येष्ठ बंधू आहेत, त्यांना उमेदवारी मिळणार याबाबत मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू होत्या. अखेर हे दान भारतीय जनता पार्टीने स्वतःच्या पारड्यामध्ये पाडून घेण्यामध्ये यश मिळवलं आहे. उदय सामंत यांनी देखील या जागेसाठी आपली पूर्ण प्रतिष्ठा पणाला लावली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या जागेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आग्रही होते. मात्र अखेर भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी ही जागा देखील आपल्या पारड्यामध्ये पाडून घेण्यामध्ये यश मिळवलं आहे. त्यामुळे शिंदे गटाची आणखी एक हक्काची जागा गेली असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही, कारण या ठिकाणी आधी शिवसेनेचे खासदार होते. या ठिकाणी शिवसेनेचे खासदार असल्याकारणाने ही जागा शिवसेना शिंदे गटाला मिळावी यासाठी शिंदे गट मोठ्या प्रमाणामध्ये आग्रही होता. खूप दिवसांपासून या जागेवरनं बार्गेनिंग सुरू होतं. ही जागा आपल्यालाच मिळणार असे दावे हे नारायण राणे आणि किरण सामंत त्याचप्रमाणे उदय सामंत यांच्याकडनं केले जात होते. कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे संदेश दिले जात होते. प्रचार देखील सुरू झाला होता. मात्र आता भारतीय जनता पार्टीने पुन्हा एकदा ही जागा आपल्या पारड्यात पाडून घेण्यामध्ये यश मिळवलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी नारायण राणे विरुद्ध विरुद्ध विनायक राऊत यांचा लढा सामना बघायला मिळणार आहे. थेट शिवसेनेची मशाल आणि धनुष्यबाण समोरासमोर आले असते तर कदाचित उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला या ठिकाणी सहानुभूती मिळाली असती आणि त्यामुळे ही जागा हातची गेली असती, अशा प्रकारचं ॲनालिसिस भारतीय जनता पार्टीचं होतं. आणि हे ॲनालिसिस असल्याकारणाने इथे कमळ विरुद्ध मशाल अशा प्रकारचा लढा होणं हे फायद्याचं ठरेल असं या निमित्ताने सांगण्यात येत होतं आणि त्यामुळेच ही जागा आपल्या पदरात पाडून घेण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला यश आलं आहे. आज या संदर्भात श्री किरण सामंत आणि उदय सामंत यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये जो काही निर्णय महायुतीने घेतलेला आहे या महायुतीच्या निर्णयाशी आम्ही बांधील आहोत आणि नारायण राणे यांचं प्रचाराचं काम आम्ही संपूर्णपणे तन मन धनाने करू असं यावेळेस उद्योगमंत्री श्री उदय सामंत यांनी सांगितलं.
एक प्रकारे आता कोकणामध्ये नारायण राणे विरुद्ध विनायक राऊत म्हणजेच थेट भारतीय जनता पार्टी विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्ये ही लढत होणार आहे. महाराष्ट्रामधली ही अतिशय हाय व्होल्टेज ड्रामा असलेली ही लढत आहे. या पार्श्वभूमीवर आता एक्झॅक्टली शिंदे गटाने रत्नागिरी सिंधुदुर्ग ही जागा भारतीय जनता पार्टीला देऊन स्वतःच्या पदरात काय पाडून घेतलं आहे हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघाची उमेदवार अद्यापही जाहीर झालेला नाही. नाशिकच्या जागेवरचा तिढा अद्यापही तसाच बाकी आहे. या ठिकाणी नेमकं कोण लढणार हे देखील अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. राष्ट्रवादीने या जागेसाठी आपली प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे, तर दुसरीकडे शिंदे गट देखील या जागेसाठी आग्रही आहे. आता भारतीय जनता पार्टीचं दान कुणाच्या पारड्यात पडतं, शिंदे गटाच्या की अजित पवार गटाच्या, यावर नाशिकच्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून आहे. याच पद्धतीने ठाणे लोकसभा मतदारसंघ आजही भारतीय जनता पार्टीने आग्रह सोडलेला नाही. त्यामुळे ठाण्यामध्ये नेमकं काय होतं हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे. उद्या या मतदारसंघामध्ये फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे ही जागा आता भारतीय जनता पार्टीने जाहीर केलेली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये देखील अशाच पद्धतीने अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशीपर्यंत उमेदवाराचं नाव गुलदस्त्यात ठेवलं जाणार का हे बघणं देखील औत्सुक्याचं ठरणार आहे.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गाळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आपल्या काही सूचना अथवा समस्या असल्यास आमचा पत्ता Dadoji Kondev stadium, shop number सोळा, खाटल रोड, ठाणे पश्चिम, दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.